नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? थंडी आहे का तुमच्याकडे? आहे ना? मग पौष्टिक खायचं. आज मी मुगाच्या डाळीचा हलवा किंवा शिरा कसा बनवायचा तो थोडक्यात दाखवते आणि बनवा नक्की आणि कमेंट करा प्लीज. हे बघा, एक वाटी डाळ घेतली होती ही, ते भिजवले अर्धा तास. आता काढायची पाण्यातून, चाळणीमध्ये काढायची चांगली मस्तपैकी. पाणी चांगलं नितळून द्यायचं त्याचं, असं सुकवायचे थोडे. हे झालं. हे ड्रायफ्रूट घेतलेत, बदाम, काजू, पिस्ता, तुमच्याकडे जे असतील ते वापरा तुम्ही ड्रायफ्रूट. मी गुळाचा बनवते, पण आता गुळाचा कलर काळा येतो शिऱ्याला, छान दिसत नाही तो कलर, म्हणून आता तुमच्यासाठी साखरेचा बनवणार. एवढी साखर घेतली. हे दोन चमचे रवा घेतलाय बारीक, हे बेसन दोन चमचे घेतले, इलायची पावडर. हे बघा सुकली आता चांगली, पाणी पूर्ण निघालं तिचं. निघालं की आता गॅस पेटवून भाजायची तिला. कढई तापले मस्तपैकी, तूप टाकायचं. चांगली भाजून घ्यायची डाळीला. हे बघा मस्त गुलाबी कलरवरती भाजले. आता तूप टाकून ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे. हे ड्रायफ्रूट भाजायचे. आता बेसन भाजायचं, रवा पण त्याच्याबरोबरच भाजायचा. थंड झालं तर आता रवाळ वाटून घ्यायचं मिक्सीला. हा तूप, मुगाची डाळ भिजवून भाजून केलेलं तर ते ह्याच्यामध्ये घालायचं.
मस्त भाजलं. हे भाजलेलं बेसन आणि रवा आहे तो टाकायचा परत ह्याच्यात, परत अजून भाजायचा. गॅस स्लो करायचा. हे दोन वाट्या गरम पाणी घालायचं. चांगलं भाजलं, मस्त खमंग वास यायला लागला. ह्याच्यामध्ये ही साखर घालायची, ड्रायफ्रूट टाकायचे, भाजून घेतले होते पहिलेच. इलायची पावडर टाकायची, थोडं परत तूप टाकायचं. मस्त मस्त खायचं थंडीतून, मस्त मस्त राहायचं. माझी रेसिपी बघायच्या, मी काय काय बनवते, ब्लॉग बनवते, काय करते, रील्स बनवते ते बघायच्या. तुम्ही बघतच नाही, आनंदी राहतच नाही. तर बघ किती मस्त झाला आता हा हलवा. या लवकर पटापट खायला. किती सुंदर झाला. मी गुळाचा बनवते, पण गुळाच्याला ना काळा एकदम कलर येतो, असा येल्लो कलर दिसत नाही. तुमच्यासाठी खास मी साखरेचा बनवलाय. मला गुळाचा आवडते वस्तू, छान लागते मस्त. बघा थोडा वेळ झाकून ठेवायचा.
मस्त शिरा. कसं काय? कधी येत आहे खायला सांगा, कमेंट करा. व्हिडिओला बघून कसा झालाय तो सांगा मला कमेंटमध्ये. तुम्ही पण बनवून बघा. ह्याच्या जागेवरती मूग घेतले ना, हिरवे मूग, तर एक दिवस भिजवायला लागतात मुगाला. डाळीला काय अर्धा तासच भिजवायला लागते. मूग एक दिवस भिजवले ना, आदल्या दिवशी भिजवायचे, दुसऱ्या दिवशी सुकवायचे आणि ते भाजून तसे अशीच बनवायचे. मस्त मुलांसाठी. मग गावी पिवळे मूग मिळतात, हिरवे मूग मिळतात, कुठलेही हलवा बनवा, एकदम मस्त लागतो ना. माझ्या तोंडाला पाणी सुटलं. माझा चॅनल बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.